आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पिंपळनेरमध्ये साखरपुड्यात रक्तरंजित हाणामारी, तिघांचा मृत्यू, चौघांना अटक. Dhule जिल्ह्यातील पिंपळनेर इथं आनंदाचा क्षण शोकांतिकेत बदलल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. साखरपुड्याच्या कार्यक्रमादरम्यान झालेल्या भीषण हाणामारीत तीन जणांचा मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीती आणि तणावाचं वातावरण निर्माण झालंय. या संदर्भात Dhule जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माहिती देताना सांगितलंय की घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. जखमींना त्वरित रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. या प्रकरणी पोलिसांनी जलद गतीनं तपास करत कांतीलाल, जसवंत आणि महेंद्र गोसावी या तीन मुख्य आरोपींना अटक केली आहे. तसेच घटनेपूर्वी सोशल मीडियावर प्रक्षोभक स्टेटस ठेवून वादाला चिथावणी देणाऱ्या अनिल गोसावी यालाही पोलिसांच्या विशेष पथकानं गुजरातमधील सोनगड येथून रात्रीत अटक केली. प्राथमिक तपासात समोर आलेल्या माहितीनुसार कार्यक्रमाच्या आधी सोशल मीडियावर टाकण्यात आलेल्या आक्षेपार्ह व प्रक्षोभक पोस्टमुळे दोन्ही गटांमध्ये तणाव निर्माण झाला होता. हा वाद कार्यक्रमादरम्यान उफाळून आला आणि त्याचं रूपांतर भीषण हाणामारीत झालं. अटक करण्यात आलेल्या सर्व आरोपींना आज न्यायालयात हजर केलं जाणार आहे. पुढील तपास पोलीस प्रशासनाकडून वेगानं सुरू असून या घटनेमागील नेमकं कारण शोधण्याचं काम सुरू आहे. या घटनेमुळं पिंपळनेर परिसरात हळहळ व्यक्त होत असून नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. आनंदाच्या कार्यक्रमाला झालेल्या या रक्तरंजित घटनेनं समाजमन हादरलंय. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
कार पिंपळनेर पोलीस स्टेशन तर मध्ये एका समाजातर्फे एक साखरपुड्याचा समारंभ होता. त्या समारंभामध्ये गुजरातमधील सोनगडमधील काही त्याच समाजातील लोक आणि इथल्या पिंपळनेरमधील लोक जे साखरपुड्याला आले होते त्यांच्यामध्ये वाद झाला आणि या वादामध्ये त्याचं परिवर्तन एका मोठ्या याच्यामध्ये घटनेमध्ये झालं आणि त्याच्यामध्ये एकूण तीन लोक मयत पावलेली आहेत. सुरेश गोसावी, साहिल गोसावी आणि देवेंद्र पवार असे या तिघांची मैतांची नावं आहेत. आपण याच्यामध्ये एकूण पूर्वी कालच तीन आरोपी अटक केले होते, तर त्यांची नावं आहेत कांतीलाल गोसावी, जसवंत गोसावी आणि महेंद्र गोसावी. या घटनेच्या अगोदर असं निदर्शनास आले होते की गुजरातमधील सोनगड या याच्यामधील अनिल गोसावी आणि अशोक गोसावी या दोघांनी एक स्टेटस ठेवलं होतं. हे काल असं कळल्यानंतर आपण काल एक टीम तात्काळ गुजरातला पाठवली आणि रात्री अनिल गोसावी या स्टेटस आणि प्रक्षोभक वक्तव्य करणाऱ्या गुन्हेगाराला देखील आपण काल रात्री अटक केलेली आहे. याच्यामध्ये दोन लोक इंज्युअर्ड आहेत, सध्या ते स्टेबल आहेत आणि आज सर्व आरोपींना माननीय न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.